थोडा हा खालीवर करा. या ठिकाणी ए भैया, चिठ्ठी काढ एक त्यातली. जा, तुझं नाव सांग. श्रीराम माळी ही चिठ्ठी काढतोय सिलिंग फॅनची. त्यातली एक चिठ्ठी काढायची बाळा. साहेब, तुम्ही हलवा आणि त्याला काढू द्या सिलिंग फॅन.
देताना देताना का
एक.
बोला, आपण व्हिडिओ दाखव. ए, लाईव्ह दाखवलं होतो अरे दाखवतो दाखवतो साहेब, नाव वाचा.
सुरेखा धनंजय गोवाळे, पांढरेवाडी.
सुरेखा धनंजय ओवाळे, पांढरेवाडीची विजेता असणार आहे सिलिंग फॅनची. आल्या का त्यांनी चिठ्ठी? असं तुम्ही सगळे असं दाखवा सर. हा, पांढरेवाडीला बक्षीस गेलेलं आहे. सहावं बक्षीस होतं ते सिलिंग फॅन. तर ती चिठ्ठी तुमच्या पाशी ठेवा, त्यावर लिहा सिलिंग फॅन मागे. त्या चिठ्ठीवर लिहा सिलिंग फॅन म्हणून. पांढरेवाडीला बक्षीस गेलेलं आहे. यानंतर मी येथे मुलगी आली होती, कुठे आहे ती लहान मुलगी? पुढे या. सोन्याची नथ हे बक्षीस काढण्यासाठी तिला बोलवतोय. पाच नंबरचं बक्षीस असणार आहे.
नाव सांग तुझं नाव.
रेवा देशमुख आपल्या समोर सगळ्या चिठ्ठी काढते. साहेब, आपण काय करा, ते टोपण काढा आणि असं थोडस खाली वर करा, म्हणजे लोकांना खाली वर केलं म्हणजे बरं वाटतं. एखाद्याची खाली गेली, वर गेली. हा, तुम्ही करा, तिला फक्त उचलायला लावा. खाली पडलेली घ्या पहिले. त्यात एक काढायची बाळा, एक एक काढायचे आणि काकांकडे द्यायचे. हा, तो आता ये इकडे बाळा.
आशिष कोटे, करकंब.
आशिष खोटे यांना सोन्याची नथ या ठिकाणी लागलेली आहे. आशिष खोटे, सोन्याची नथ. ते चिठ्ठ्या मात्र साहेब तुमच्या जवळ राहू द्या, ड्रॉ झाल्यावर द्या. सम- सगळ्यांच्या समोर या ठिकाणी लाईव्ह होतोय. मी या ठिकाणी आता सगळ्यांचं आकर्षण असणारी सायकल, सायकलची चिठ्ठी काढण्यासाठी त्या भैयाला बोलवतो. तुझं नाव सांग भैया. अनिकेत खाडे. खाडे, खाडे का खाडे? खाडे ना? अनिकेत खाडे हा आपले रेंजर सायकलची चिठ्ठी काढतोय. बघूया रेंजर सायकलचा विजेता कोण ठरतोय.
नामदेव लक्ष्मण चोपडे बोले.
नामदेव लक्ष्मण चोपडे फळे या ग्राहकाला सायकलचं बक्षीस लागलेलं आहे. रामचंद्र शंकर चोपडे फळे. आणि आता सर्वांचे दगदग आणि दुसऱ्या बक्षिसाचे विजेते कोण ठरणार आपण पाहणार आहोत. बत्तीस इंची टीव्हीचे विजेते आहे कोण आहे ते आपण पाहूया. आणि ती चिठ्ठी काढण्यासाठी रिद्धी देशमुख आपल्या समोर चिठ्ठी काढते. सर्वांना कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी अल्पोपहाराची सोय केलेली आहे. अल्पोपहार करून जायचं आहे. विजेत्याचं नाव काय आहे साहेब?
पोपट मच्छिंद्र राऊत, करकंब.
पोपट मच्छिंद्र राऊत करकंब. पोपट मच्छिंद्र राऊत हे बत्तीस इंची एलईडी टीव्हीचे मानकरी ठरलेले आहे. पोपट मच्छिंद्र राऊत आलेत का? आले असतील तर त्यांना समोर बोलवा, त्यांचा एक सत्कार करा, हार घालून आणि त्यांना ते टीव्ही द्या. हार घ्या, तिथला फेटा हातात द्या. इथं थांबा, या पुढे पुढं पुढे साहेबांच्या ते तुला द्यायचंय टीव्ही. ए भैया टीव्ही आणून दे. उल्हास सरांच्या हस्ते या ठिकाणी बत्तीस इंची एलईडी टीव्हीचा मानकरी ठरला आहे
नाव परत एकदा सांगा साहेब. नाव नाव सांगा परत.
पोपट मच्छिंद्र राऊत. मेजर साहेबांनी तो हात थांबला, तो थांब तिथं असं देताना. पोपट मच्छिंद्र राऊत.
आता ते आता वेळ घालू नका. ए राहुल, आता ते आता सांगा.
वेळ आता घालवू नका, थंडीचे दिवस आहेत. हा हार द्या साहेबांच्या हस्ते द्या. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बत्तीस इंची टीव्हीचा मानकरी ठरलेला आहे राऊत. आणि सगळ्यांची धगधग असणारी इलेक्ट्रिक बाईकचा विजेता कोण ठरतोय पाहूया. बघूया आता इलेक्ट्रिक बाईकचा विजेता कोण ठरतोय. आणि एकदा सगळ्यांना विनंती आहे की साहेब हे सगळे एकदा व्यवस्थित हलवा. हा, कारण मी महिला मधून विनंती करतो भगिनींना, एक जण या ताई तुम्ही हलवून एक चिठ्ठी काढा. ते तिघे ताई त्यातलं कोणी पण या या या. म्हणजे काय होतं, लहान मुलांना कळत नाही म्हणजे सुट्ट्या करताना, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित हलवा. कोणाचं नशीब तुमच्या समोर आहे नाही, त्यामुळं सगळ्यांचे धगधग इलेक्ट्रिक बाईकचे मानकरी कोण ठरतोय पाहूया. राज मोबाईल शॉपिंगचे यावर्षी दसरा आणि दिवाळीचे बंपरचे मानकरी कोण ठरतोय पाहूया. तुम्हीच वाचा.
विकास सतीश खेडेकर, पटवर्धन.
विकास विकास सतीश खेडेकर, पटवर्धन कुरोलीला इलेक्ट्रिक बाईकचे मानकरी ठरलेले आहे. सगळ्यांना विनंती आहे, थांबा इथं. या ठिकाणी आपल्याला अल्पोपहार असेल. सर्व कामगारांना विनंती आहे की आपण सगळ्यांना इथं अल्पोपहार दिल्याशिवाय जाऊ देऊ नका. जे काय अल्पोपहार आणलाय, जागेवर आपण द्या, विनंती आहे.